नमस्कार, मी श्रद्धा Shreesha आणि माझ्या रंगीबेरंगी आयुष्यात तुमचं स्वागत करते. तुम्हाला रोज सकाळी उठल्यानंतर किंवा दिवसभरात कोणतं गाणं ऐकायला फार आवडतं? माझ्यासाठी तर एकच आहे, ते मला फार आवडतं, हीच अमुची प्रार्थना. हे गाणं मी रोज न चुकता ऐकते. जेव्हा पण वाटेल तेव्हा मी ते ऐकते. नमस्कार, मी Shraddha. Welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? आज रात्रीसाठी फक्त खिचडीचा बेत आहे आणि मॅच बघत आहोत. वुमन्स World Cup जिंकलेले आहेत, खूप खुशी आहे. तुम्ही बघू शकता, मी त्याची एक छोटीशी क्लिपसुद्धा ॲड केलेली आहे.
Brilliantly taken!
खूप प्राऊड मोमेंट आहे India साठी.
A victory that will ignite a nation! World Cup here in India twenty twenty-five for the first time by fifty-two runs. The new champions of the world.
मन के सच्चे बच्चे, मन के सच्चे, सारे जग की आँख के तारे, ये वो नन्हे पूरे, जो भगवान को लगते प्यारे, बच्चे मन के सच्चे.
Good morning. माऊ आता स्कूलमध्ये गेलेली आहे आणि आज मी पोहे बनवले आहेत नाश्त्यासाठी. आमच्याकडे सहसा पोहे हा नाश्ता नेहमीच असतो किंवा मग इडली सांबार, अप्पम वगैरे असे वेगळे वेगळे आम्ही पदार्थ बनवतच असतो. आणि आज मी पोहे बनवले आहेत आणि आता मस्त मी नाश्ता एन्जॉय करते. भेटूया पुढे. माझा नाश्ता झालेला आहे आणि आता मी जेवणाच्या तयारीकडे लागलेली आहे. मी एक वर्किंग वुमन आहे, त्याच्यामुळे मला जसं टाईम भेटेल तसा मी प्रयत्न करते जेवण बनवण्याचा. पण सहसा माझा स्वयंपाक मुलगी स्कूलमधनं यायच्या आधी झालेलाच असतो. कारण मग त्याच्यानंतर आम्ही दोघी, आमचा दोघींचा मी टाईम असतो. आम्ही दोघीजणी बसतो, जेवतो, गप्पा गोष्टी करतो, तिच्या स्कूलमध्ये काय झालं आहे हे सगळं आम्ही बोलत असतो आणि मग ती झोपतेसुद्धा आणि मग मी माझ्या ऑफिसच्या कामाला लागलेलीच असते ॲज युजल. आणि ऑफिसचं जरी माझं काम असेल तरीसुद्धा मला घरचं सगळं काम करायला फार आवडतं. स्वयंपाक ही कला तर मला खूपच जास्त आवडते. मी नेहमी नवीन नवीन पदार्थ ट्राय करत असते, बनवत असते आणि नेहमी सगळ्यांकडून मला ऐकायला भेटतं की खूप छान बनवतेस. त्याच्यामुळे मला अजून छान वाटतं बनवण्यासाठी. मी प्रत्येकासाठी जे बनवता येईल किंवा जे त्या व्यक्तीला आवडत असेल ते मी बनवायचं ट्राय करत असते.
म्हणून आज मी हे सोयाबीन चंक बनवलेत. माझ्या मुलीने सांगितलं आहे हे बनवून ठेव, तिला ते फार आवडतात. ते फ्राय केलेले सुद्धा ती खाते. आणि बाकी वरण भात, भाकर किंवा चपाती असं माझं आजचं जेवणाचा प्रोग्राम आहे. तुम्हाला सुद्धा जर तुम्ही माझी रील बघितली असेल चिकन बिर्याणीची, तर मी ॲज सच अशी रेसिपी काही शूट नाही केलेली, पण मला नक्कीच आवडेल जर तुम्हाला ती रेसिपी बघायची असेल तर मग मी मा मी नेहमीच बनवत असते. तर मी जेव्हा बनवेल तेव्हा तुम्हाला ती व्हिडिओ शेअर करेल, त्याची रेसिपी शेअर करेल. आम्ही चिकन बिर्याणी किंवा कुठलीही बिर्याणी आणि कुठलेही पदार्थ किती लोकं आले तरी मी कधीच बाहेरून मागवत नाही. मी नेहमी स्वतः बनवते, कितीही क्वांटिटी असली तरी.
ही माझी मुलगी.
आणि ती कशी बनवायची काय मी ते तुम्हाला नक्की सांगेल.
ही मला माहिती नाही हिला कसं म्हणजे ब्लॉगिंग वगैरे हे सगळं आवडायला लागलं, पण हिनी एक नेहमी म्हणजे ती ट्राय करत असते आणि तिने एक क्लिप बनवलेली आहे, ती मी पुढे ॲड केली आहे.
तुम्हाला बघायला आवडेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता ऑलमोस्ट मला मुलीला घ्यायला जायचा टाईम झालेला आहे. मी यूट्यूबवरती नवीन आहे, प्लीज मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
हे दोघं आमचे छोटूशे, त्यांनी त्यांचा एक छोटासा व्लॉग बनवलेला आहे, तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला पुढे सांगा.
खूप धन्यवाद.
Thank you.
Hello दोस्त, हे कोण आहे? हॅलो बोल.
शौर्य, ए बेटा, चल मावकर, यांचं न्यू बाथरूम आहे.
अगं हे जो ना काय पण चालतंय बघ, हे पियानो वाजत होते या मांजर.
चल ना करायला. शौर्य, न्यू त्यांचं न्यू बाथरूम आहे.
हेच तर हेच चालत आहे.
आंघोळ झाली, आंघोळ केली.